दिनांक 23 जुलै 2024 रोजी एक पत्र निर्गमित झालेलं आहे. प्रति श्रीराम पानझाडे, उपसंचालक, शिक्षण आयुक्त कार्यालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. याचा विषय आहे अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे व इतर विषयांबाबतचा मंत्रिमंडळाचा प्रस्ताव. संदर्भ दिनांक 11 जुलै 2024 रोजीचं शासनपत्र. उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील शासनपत्र कृपया पाहावे. यापूर्वी अनुदानाच्या विविध टप्प्यावर वेतन अनुदान घेत असलेल्या राज्यातील खाजगी अंशतः अनुदानित शाळा तुकड्यांवरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना अनुदानाचा पुढील टप्पा मंजूर करणे व अन्य विषयांबाबतच्या मंत्रिमंडळ टिप्पणीस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागास अभिप्रायार्थ सादर करण्यात आला असता वित्त विभागाने काही मुद्दे उपस्थित केले असून याबाबतची माहिती घेऊन प्रस्ताव फेरसादर करण्याबाबत सूचित केले आहे. वित्त विभागाने उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा करण्यासाठी शिक्षण संचालक प्राथमिक व शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या कार्यालयातील संबंधित अधिकारी यांच्यासह आपण गुरुवार दिनांक 25/7/2024 रोजी सकाळी 11:30 वाजता उपसचिव श्री सावंत यांच्या दालनात उपस्थित राहावे. यावरती प्रमोद कदम, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांची स्वाक्षरी आहे. प्रत आवश्यक त्या कार्यवाहीसाठी उपसचिव, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक, शिक्षण संचालक प्राथमिक यांच्याकरिता.